नमस्कार. रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडेदहा वाजता शाहू स्मारक भवन, दसरा चौक येथे महाराष्ट्राचे विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य कवी संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या कवी संमेलनामध्ये महाराष्ट्रातून एकशे एकावन्न सन्माननीय कवी महोदय आपल्या कविता सादर करणार आहेत. ज्येष्ठ कवी आणि साहित्यिक डॉक्टर सतीश कुमार पाटील हे या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी असून ज्येष्ठ निर्माते आणि साहित्यिक डॉक्टर रमेश विवेकी हे उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून धम्म अभ्यासक भदंत यश संबोधी थेरो, पुणे विभाग मतदार शिक्षक मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर साहेब, कोल्हापूरचे सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके साहेब, कोर्टाच्या पायरीवरून या ग्रंथाचे लेखक ॲडव्होकेट कृष्णा पाटील साहेब, त्याचबरोबर कवी, लेखक, प्रकाशक व दिग्दर्शक अनिल भवानी सर, जागृत नागरिक सेवा संस्थेचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा ॲडव्होकेट करुणा विमल, दीक्षा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष विश्वासराव तरटे, मानवतावादी सांस्कृतिक चळवळीच्या प्रमुख अंतिमा कोल्हापूरकर, कवी व निवेदक स्वप्नील कोरंबेकर, जागृत नागरिक सेवा संस्थेच्या सचिव अनिता काळे, जागृत नागरिक सेवा संस्थेचे उपाध्यक्ष भगवानराव माने, जिल्हा कार्याध्यक्ष संजय सासने, विभागीय सदस्य संभाजी थोरात, शिवाजी चौगले, त्याचबरोबर या क्षेत्रातील अनेक मान्यवर या दिवशी उपस्थित राहणार आहेत. आपणा सर्वांनाच नम्र विनंती की या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. त्याचबरोबर ज्यांना या कार्यक्रमाच्या अनुषंगाने साहेबांना शुभेच्छा द्याव्या द्यायच्या असतील त्यांनी सुद्धा शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद.